दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, उत्तर सोलापूर आणि सोलापूर शहरात मागील पाच दिवसांपासून रात्रीच्या सुमारास मुसळधार पाऊस कोसळत आहे. या पावसामुळे परिसरातील नद्या, ओढे दुथडी भरून वाहू लागले आहेत. बाळे ओढा आणि आदिला नदी सध्या दुथडी भरून वाहत असून त्यामुळे अवंतीनगर परिसराला मोठा पुराचा धोका निर्माण झाला आहे. काही घरांमध्ये पाणी शिरले असून पाणी साचण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. जुना पुणा नाका ते गणेशनगर परिसरातील घरांमध्ये पाणी शिरल्याच्या घटना समोर येत आहेत. दरम्यान तुळजापूरपासून उळे, कासेगाव, कासेगाव, तामलवाडी, बोरामणी, वडजी या भागांमधून प्रचंड प्रमाणात पाणी शेळगी मार्गे सोलापूरच्या ओढ्यांमध्ये येत आहे. यामुळे रूपाभवानी स्मशानभूमीजवळील सोलापूर तुळजापूर महामार्गावर पाणीच पाणी झालं आहे. मागील वीस वर्षात प्रथमच पाणी रस्त्यावर आलं आहे. यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे.